चांगलं काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला भारतीय जनता पार्टीमध्ये संधी मिळते, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी खेडूकपाडा येथे रुग्णवाहिकेच्या लोकार्पण सोहळ्यावेळी केले. पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी खेडूकपाडा तसेच प्रभुदास भोईर आणि सुरेश भोईर यांच्या वतीने रुग्णसेवेसाठी मोफत रुग्णवाहिका सेवा सुरू करण्यात आली. तसेच जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे जनसंपर्क कार्यालय खेडूकपाडा येथे सुरू करण्यात आले आहे. या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आणि रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा सोमवारी आयोजित करण्यात आला होता. या रुग्णवाहिकेचे लोकार्पण आणि जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले.
काय सबका साथ सबका विकास, म्हणजे त्या पद्धतीनं काम करतात. आणि म्हणून प्रभू अण्णा किंवा सुरेश, तुम्ही आता काय घाबरायचं कारण नाही आहे. हे जे काय बारीक मोठे प्रश्न असतील, असं इथं जे प्रश्न तुम्हाला सवाल चार चार लाख घेतल्याचा उल्लेख केला त्यांनी, चार लाख घेतात आणि पगारवाढ देत नाहीत अशा प्रकारचे जे भाषणात उल्लेख केला, आम्ही ऐकलं. हे चार लाख घेणारे कोण आहेत हे आमच्या ध्यानात आलंय, ते पलीकडचेच आहेत, ह्याच्यातले नाहीत. आलं ध्यानात ना, ते ह्याच्यातले नाहीत, तिकडचेच आहेत. तर तसं जर काय होत असेल तर नक्कीच त्यालाही आपण बंदोबस्त करू. आणि कामगार, मग तो गावचा असो, कॉलनीचा असो, इथला असो किंवा बिहारचा असो, युपीचा असो, झारखंडचा असो, आपल्या दृष्टीनं हम सब इंडियन्स आहे. आपण कोण आहोत? भारतीय आहोत. त्या दृष्टीनं आपल्याला पाहायला गेलं तर सर्वांनी एकत्र काम करूया ना. प्रतिज्ञा आपण घेतो, संविधान घेतो, त्यावेळेला काय म्हणतो? मी भारतीय आहे, आहे ना, अभिमानानं हात पुढं करून, म्हणजे सर्व भारतीय माझे बंधू आहेत, भगिनी आहेत. तिथं काय म्हणतो का मी महाराष्ट्रीयन आहे, मी तो तो युपीचा आहे, असं काही नाही ना. मग ही जाणीव ठेवूया ना आपण. ठीक आहे, मराठीचा अभिमान आपल्याला आहेच, राहणारच. मराठीचा अपमान कोणी करायला जाईल तो आपल्याला सहन होणार नाही. पण आज आपल्याला इथं जे बसलेले आहोत, कुणी कुणाचा जात विचारताय, धर्म विचारायचा नाही, काही बघ बघायची काय गरज नाही. म्हणजे त्या हिशोबानं आपल्याला सर्वांनी एकत्र काम करायचं आहे. चांगलं काम करणारा इथं भाजपमध्ये संधी आहे. संधी कुणाला आहे? चांगलं काम करणाऱ्याला आहे, प पुढं राहणार आहे. आणि प्रभूंना किंवा सुरेश किंवा इथले कार्यकर्ते जे आहेत हे आम्ही त्यांचं काम पाहतोय. आम्हालाही आवडलं होतं पण लांबून बघत होतो, आता आपण जवळ आलोय, त्यामुळे तुमच्या कामाला आम्ही संधी देऊ आणि भरपूर काम इथं आपल्याला करता येईल. जसं तात्पुरतं आता जरा बारीक सारीक आता रस्ते झाले असतील, पण बरीचशी इथली नियोजन जे आहे ते प्रशांत ठाकूर तिकडं उचललेलं आहे. दोन तीन प्रश्न आपल्याला नैनाचा आहे, हे आहे, ते आहे, त्या बाबतीतसुद्धा मी आहे मार्गदर्शन करायला. मी प्रत्यक्ष रणांगणात जरी नसलो तरी शेवटी पाठीवर थाप मारून चल हे काम करून घे म्हणजे सांगण्याचा अधिकार माझा आहे. मग तो प्रशांत ठाकूर असो, महेश बालदी असो.
यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भारतीय जनता पार्टीचे कमळ हाती घेतले असून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांना पक्षप्रवेश करण्यात आले. तर आमदार प्रशांत ठाकूर यांनीही सांगितले की सबका साथ सबका विकास हा मंत्र घेऊन सर्व जनसामान्यांची कामे करूयात, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी दक्ष राहूया. हे काम केल्यास भारतीय जनता पार्टीच्या विजयाचा रथ कोणीही रोखू शकत नाही असे सांगितले. तसेच कामांचा झंझावात जो प्रभुदास भोईर यांच्या माध्यमातून सुरू आहे त्यामुळे इतरांनाही प्रेरणा मिळत आहे असे प्रतिपादन केले.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ताकदीनं एखाद्या उपक्रमामध्ये उतरला तर काय करू शकतो याचं हे छोटंसं प्रत्यंतर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आलेलं आहे. आणि त्यामुळे हे सगळं पाहिलं की आपल्या सगळ्यांना मनापासून आनंद होतो. एक आमदार या नात्यानं या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या सर्व समाजोपयोगी कार्यक्रम करण्याचा या ठिकाणी कधी ना कधीतरी योग आला आहे. प्रभू अण्णांनी त्याची आत्ता आपल्याला थोडीशी माहिती सांगितली, पण या बरोबरीनं पक्षसुद्धा मजबूत झाला पाहिजे याच्यावरती सातत्यानं आपल्या सगळ्यांचाच आग्रह असतो. चव्हाण साहेबांचा आधी ते कोकणाचे आपले नेते होते, आता तर प्रदेशाचे अध्यक्ष आहेत. पक्षाचा आग्रह सातत्यानं राहिलेला आहे आणि त्यामुळे सदस्य नोंदणी झाली. या सदस्य नोंदणीमध्ये सुद्धा पनवेल विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सदस्य नोंदणी करणारा असा मतदारसंघ ठरला. अण्णांनी ज्याचा आता उल्लेख केला की पक्ष मजबूत केल्यानंतर काय काय होतं, तर त्याचं प्रत्यंतर हळूहळू अण्णा सर्वांनाच या ठिकाणी येणार आहे. आणि त्यामुळे हे जे समाज कोरे उपयोगी कार्यक्रमांची जोड तुम्ही पक्षाला देताय त्याबद्दल तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या व्यक्तींचा आता या ठिकाणी प्रवेश झाला, कोणी माथाडी कामगार आहे, कोणी व्यापारी आहे, कोणी वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी आहे. सुरेश शेठ आपण असाल किंवा सारी मंडळी, आता एक गाव एकत्र झाला आहे आणि त्याचा आनंद प्रभू अण्णांनी मला वाटतं की आतापर्यंत झालेल्या प्रत्येक भाषणात बोलून दाखवलाय की एवढं समाधान या ठिकाणी प्रभू अण्णांनी व्यक्त केलंय. मला असं दिसतं की निश्चितपणानं या एक भावनिक अशा पद्धतीचा पण त्याचबरोबर कणखर असा नेता प्रभू अण्णाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मिळालेला आहे. जो देशाचे पंतप्रधान सांगतात सबका साथ सबका विकास या सूत्रानुसार काम करतो, त्यामुळे सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन पुढे चालण्याचा हा त्यांचा मानस या ठिकाणी दिसतोय. आणि म्हणूनच मी या निमित्तानं पुन्हा एकदा आपण प्रभू अण्णा आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना धन्यवाद देईल.
या सोहळ्याला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी शहर अध्यक्ष विनाथ पाटील, कळंबोली अध्यक्ष अमर पाटील, नावडे मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, माजी नगरसेवक बबन मुकादम, गणेश कडू, रवींद्र भगत, महाराष्ट्र वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर, शंकुनाथ भोईर, सुरेश भोईर, जितेंद्र म्हात्रे, सरस्वती काथारा, अतुल घरत, शशिकांत शेळके यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.